औरंगाबाद जिल्ह्यातील पाच लाख एकाहत्तर हजार एकशे त्र्याहत्तर नागरिकांना पाण्यासाठी टँकरवर अवलंबून राहावं लागत असून आगामी काळात टँकरच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता आहे. औरंगाबाद जिल्ह्यातील पाच लाख एकाहत्तर हजार एकशे त्र्याहत्तर नागरिकांची तहान सध्या टँकरच्या पाण्यावर भागविण्यात येत आहे. पाणी टंचाईची सर्वाधिक तीव्रता ही Paithan तालुक्यात आहे. सध्या सोयगाव तालुक्यात एकही टँकर सुरू नसून उर्वरित आठ तालुक्यांमध्ये मात्र टँकर सुरू झाले आहे. मराठवाड्यात सर्वाधिक टँकर सुरू असलेला जिल्हा म्हणून औरंगाबादचं नाव पुढे येत आहे. Paithan तालुक्यात सध्या अठ्ठ्याण्णव टँकर सुरू आहे. जिल्ह्यात एकूण दोनशे पासष्ट गाव आणि आठ वाड्यांमध्ये राहणाऱ्या पाच लाख एकाहत्तर हजार एकशे त्र्याहत्तर नागरिकांना पाण्यासाठी सध्या तरी टँकरवर अवलंबून राहावं लागत आहे. जिल्ह्यात गेल्या चार दिवसापासून सतत पाऊस पडत असल्यानं काही भागात गारपीटही झाली. अनेक नदी नाले भरून वाहिले तरी देखील जिल्ह्यातील टँकरची संख्या ही वाढत आहे. जिल्ह्यातील टँकरची संख्या बावीस वरून थेट तीनशे एक्क्याण्णव वर येऊन पोहोचली आहे. आगामी काळात टँकरचा आकडा वाढण्याची चिन्हे दिसत आहेत.
सगळ्यात पाण्याची तीव्र टंचाई जर कुठं असेल तर ती Paithan तालुक्यात आहे. गेल्या अनेक वर्षापासून पैठणचं जे नेतृत्व आहे, गेल्या चार टर्म जे आमदार राहिले ते कधीच दुष्काळावर बोलले नाही, टंचाईवर बोलले नाही. टंचाईवर मात करण्यासाठी काही उपाययोजना शासनाकडून करून आणावसाठी कधी भांडले नाही. जायकवाडी धरण अस्तित्वात असल्यामुळं त्यांना जुनं Paithan आठवतं. त्यावेळची परिस्थिती आणि गेल्या पंधरा वीस वर्षाची परिस्थिती यामध्ये फार मोठी तफावत आहे.
येथील जो दुष्काळी परिस्थितीनुसार जो आज शेतकऱ्याला दुष्काळाची जी झळक बसत आहे, ही झळ आपल्या जिल्ह्यातल्या प्रशासनाला बसत नाही असं तरी मला वाटतंय.